हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर तुम्ही सगळे नक्की चांगलेच असाल. तर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्रायबर करा. तर आज आमच्या इकडे पडत आहे पाऊस उन्हाळ्याचा. चला मी तुम्हाला दाखवते. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या इकडे कडक उन्हाळ्यामध्ये पाऊस पडलेला आहे. ही बघा गाडी चाललेली आहे, पूर्ण रस्ता हा ओला झालेला आहे. आणि हे समोर जे तुम्हाला मंदिर दिसतंय ते आहे गुरुदत्ताचं मंदिर. तर बघा मी तुम्हाला दाखवते, एकदम एकदम छान आहे, प्राचीन मंदिर आहे आणि समोरचा व्ह्यू पण खूप छान दिसतो. तर आज कडक उन्हाळ्यामध्ये पाऊस पडलेला आहे. तर सांगा मित्रांनो, तुमच्या इकडं असा पाऊस आहे का? तर मला वाटतं तुमच्या इकडं पण पडतच असेल. थोडंसं थंडी पण वाजते आणि थोडासा उन्हाळा पण वाटतोय. तर बघा असे हिरवे हिरवे झाडं झालेत, उन्हाळ्यामध्ये पाऊस पडतोय. रिमझिम रिमझिम आली होती बरं का मित्रांनो थोडीशी. तर बघा हे झाड पण, झाडाच्या पानांवर पाणी पडलेलं आहे. तर बघा हे माझ्या, तर तुमच्या इकडं पण आहे का असा पाऊस? नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कळवा. तर ठीक आहे फ्रेंड, बाय. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्रायबर करा.